Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
कारंजा तालुक्यामध्ये ड्रग फॅक्टरीचा पर्दाफाश, एकशे ब्याण्णव कोटी रुपयांचे एकशे अठ्ठावीस किलो मॅफेड्रॉन जप्त. कारंजा लगत सुरू होता कारखाना, तिघांना अटक. कारंजा येथे महसूल गुप्त वार्ता संचालनालयाने ऑपरेशन हिंटरलँड ब्रू अंतर्गत मोठी कारवाई करत मॅफेड्रोन बनवणाऱ्या गुप्त ड्रग्ज फॅक्टरीचा पर्दाफाश केलाय. छाप्यात एकशे अठ्ठावीस किलो मॅफेड्रोन आणि दोनशे पंचेचाळीस किलो कच्चा रसायन साठा जप्त करण्यात आलाय. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जप्त मालाची किंमत सुमार एकशे ब्याण्णव कोटी रुपये. कारंजा तालुक्यातील निर्जन भागामध्ये तात्पुरत्या शेडमध्ये सुरू असलेली ही फॅक्टरी पूर्ण क्षमतेनं चालू असल्याचं आढळलंय. ठिकाणाहून रिॲक्टर्स, भांडी आणि इतर उपकरणे सुद्धा जप्त झाली आहे. या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी हा स्वतःच केमिस्ट आणि फायनान्सर म्हणून काम करत असल्याचं समोर आलेलं आहे. तिघांवर एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सागर वैद्य, जनसंग्राम न्यूज, वर्धा.